आहे. सर्वात आधी तुम्हाला तुमचा अर्ज चेक करून घ्यायचा आहे. जर तुम्ही स्वतः मोबाईलवर अर्ज भरला असेल तर तुम्ही ID आणि पासवर्ड टाकून चेक करून घेऊ शकता की तुमचा अर्ज अप्रूव्ह आहे की रद्द झालेला आहे. आणि जर तुम्ही तुमचा अर्ज बाहेर सेतू केंद्र, आधार केंद्रावर भरला असेल, अंगणवाडी सेविकांकडे भरला असेल तर त्यांच्याकडे जाऊनसुद्धा तुम्ही तुमचा अर्ज चेक करून घेऊ शकता. म्हणजे तुमचा अर्ज अप्रूव्ह आहे की शासनाने रद्द केलेला आहे. त्या ठिकाणी जर रद्द केला असेल तर कोणते तरी कारण त्या ठिकाणी तुम्हाला दाखवण्यात येईल. जर तुमचा अर्ज रद्द केला असेल तर त्या ठिकाणी कारण लिहून येईल की कोणत्या तरी कारणामुळे तुमचा अर्ज रद्द करण्यात आलेला आहे. तर बघा, अर्ज रद्द आहे किंवा तुमचा अर्ज अप्रूव्ह आहे. अर्ज रद्द आहे तर पैसे बंद होणं हे साहजिकच आहे, तुमचे पैसे बंद झालेले असेल त्या कारणामुळे. दुसरा नंबर बघा, तुमचा अर्ज जर त्या ठिकाणी अप्रूव्ह असेल आणि तरीही तुमचे पैसे आले नसेल तर तुम्हाला दुसरं काम काय करायचं आहे. सर्वात आधी तुम्हाला तुमचं DBT आधार सीडिंग हे ऑनलाईन चेक करून घ्यायचं आहे. तुम्हाला तुमचा आधार नंबर आणि मोबाईल नंबर टाकून DBT check करायचं आहे की कोणत्या बँकेमध्ये तुमचं DBT active आहे. बघा, बँकेचं नाव जरी त्या ठिकाणी दाखवत असेल तर तुमचं इनेबल फॉर DBT किंवा ॲक्टिव्ह यापैकी कोणतंही एक ऑप्शन त्या ठिकाणी तुम्हाला दिसून आलं पाहिजे. NPCIच्या वेबसाईटवर जर तुम्ही चेक केलं तर त्या ठिकाणी तुम्हाला दिसणार इनेबल फॉर DBT म्हणजे तुमचं ॲक्टिवेट आहे. आणि आधारच्या वेबसाईटवर जर तुम्ही चेक केलं तर त्या ठिकाणी तुम्हाला दिसणार की ॲक्टिव्ह आहे. असं जर असेल तर 100% तुमचे पैसे त्या बँक खात्यात जमा होणार. आपलं DBT active आहे, पैसे येण्यासाठी कोणताच प्रॉब्लेम नाही. मग बघा, दोन मुद्दे आहे. एक, जर तुमचा अर्ज रद्द झाला असेल किंवा तुमचं DBT deactivate असेल. बघा, DBT जे आहे ते नॉर्मली डिॲक्टिवेट होत नाही, ऑटोमॅटिक कधीच डिॲक्टिवेट होत नाही. ते एकतर तुम्ही जर दुसऱ्या बँकेचं अकाउंट ऑनलाईन काढलं किंवा ऑफलाईन काढलं किंवा आधारचा थंब लावून काढलं तर ते DBT दुसऱ्या बँकेमध्ये ट्रान्सफर होऊ शकते. तर तुम्हाला जे काही तुमचं DBT त्या ठिकाणी ॲक्टिवेट दाखवत आहे, सर्वात आधी तुम्हाला ते सर्व बँक चेक करून घ्यायचं आहे, स्टेटमेंट पाहायचे की कोणत्या दुसऱ्या बँकेमध्ये पैसे गेले आहे का. DBT transfer झालं असेल तर त्या दुसऱ्या बँकेमध्ये तुमचे पैसे जमा झाले असणार. त्यानंतर बघा, अर्ज अप्रूव्ह आहे आणि DBT सुद्धा ॲक्टिवेट आहे, तरी पण कोणत्याच बँकेमध्ये पैसे आलेले नाहीत, तर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला तुमच्या जवळील तहसील ऑफिसमध्ये, पंचायत समिती कार्यालयामध्ये किंवा कलेक्टर ऑफिसमध्ये भेट द्यायची आहे. किंवा तुमचा अर्ज जरी कोणत्या कारणामुळे त्यांनी रद्द केला असेल आणि तरी तुम्ही पात्र ठरत असाल किंवा तुमचा अर्ज डिसअप्रूव्ह झाला असेल तरीही तुम्हाला त्या ठिकाणी पंचायत समिती ऑफिस, कलेक्टर ऑफिस या ठिकाणी भेट देऊन आस्थापना विभागात जायचं आहे. आस्थापना विभागामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे जे काही अधिकारी आहे, जे काही समिती नेमलेली आहे, त्यांच्या अधिकाऱ्यांना तुम्हाला भेटायचं आहे. तुम्हाला कधी जायचं आहे, जर तुमचा अर्ज कोणत्या कारणामुळे डिसअप्रूव्ह झाला असेल तरीही तुम्ही पात्र असाल, त्यानंतर अप्रूव्ह असूनसुद्धा तुमचे पैसे आले नाही आणि DBT active असूनसुद्धा तुमचे पैसे आले नसेल तर तुम्हाला त्या ठिकाणी तुमचा आधार क्रमांक आणि तुम्हाला अर्ज अप्रूव्ह झाल्याचा जो काही मेसेज आहे त्यावर तुमचा नोंदणी क्रमांक आहे, हे दोन्ही गोष्टी घेऊन तुम्हाला त्या ठिकाणी तुमच्या तहसील कार्यालयामध्ये किंवा आस्थापना विभागामध्ये त्या ठिकाणी जायचं आहे. त्या ठिकाणी तुम्हाला पूर्ण तुमचा जो काही विषय आहे तो मांडायचा आहे. त्यांना सांगायचं आहे की या या कारणामुळे या महिन्यापासून आमचे पैसे अजूनही जमा झालेले नाही. जर बघा तुमचं कारण जे आहे, जे काही तुम्ही त्यांना स्पष्टीकरण देत आहे ते जर व्हॅलिड असेल आणि तुम्ही सांगितलेली जर पूर्ण माहिती त्यांना समजली की तुमचं DBT activate आहे, तुमचा अर्जसुद्धा अप्रूव्ह आहे, तरीही तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले नाही, तर त्यांच्याकडून जे आहे ते तुम्हाला 100% मदत करण्यात येईल आणि तुमचे अडकलेले पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा करण्यात येईल. त्यानंतर बघा, काही अटीमुळे किंवा दुसऱ्या कारणामुळे जर तुमचा अर्ज त्यांनी रद्द केला असेल तर तुम्हाला त्याबद्दल पुरावे द्यावे लागतील. तुम्ही जर व्हॅलिड पुरावा दिला तर तुमचा अर्ज पुन्हा अप्रूव्ह त्या ठिकाणी करण्यात येईल आणि तुमचे अडकलेले पैसेसुद्धा पाठवण्यात येईल. तुम्हाला जर व्हॅलिड पुरावा देता आला नाही तर तुमचा अर्ज 100% डिसअप्रूव्ह राहणार आणि यानंतर तुमचे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे कधीच जमा होणार नाही. तर बघा, सर्वात आधी तुमचा अर्ज चेक करून घ्या. अर्जामध्ये तुमचा अर्ज अप्रूव्ह आहे की डिसअप्रूव्ह आहे. अर्ज जर अप्रूव्ह असेल तर त्यानंतर तुमचं DBT आधार सीडिंग ॲक्टिवेट आहे का हे चेक करून घ्या. DBT आधार सीडिंग ॲक्टिवेट आहे की नाही हे कसं चेक करायचं, त्याचं बॅनर दिलेला आहे. या व्हिडिओच्या बॅनरवर आताच तुम्ही क्लिक करून तुमचं DBT आधार सीडिंग ॲक्टिवेट आहे की नाही, कोणत्या बँकेत ॲक्टिवेट आहे हे तुम्ही 100% चेक करू शकता. तर बघा, जर आपल्याला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.